तर फायनली मित्रांनो, आम्ही भेटायला आलोय बाबांच्या धबधब्याला. कालच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघितलाच असेल तसा आमचा हा बाबांचा धबधबा बघू शकता, बाबांचा धबधबा. अयो, ही एक बाबाची धबधबीन. या बघा. तर मित्रांनो, फायनली शेवटी आलोय बाबांच्या धबधब्यावर आणि इथे चक्का ऊन पडले, म्हणजे थोडं थोडं आता परत आबाळ यायला पाऊस चालू जाणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही करतोय स्टार्टअप. पहिलं पहिलं
डायरेक्ट उचलून घ्या. प्री वेडिंग.
तर बघू शकता मित्रांनो, सरांनी मॅडमला कुठे नेले हे बघू शकता. ट्राय करायला काय हरकत. इथं परिस्थिती बघू शकता अशी आमची घडलेली सध्या तरी.
पिशवी काढा ना.
कोणते दिवशी?
पिशवी काढा, पिशवी सर, पिशवी काढा, पिशवी.
तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण धुक्यात पुढचं काहीच दिसत नाही, पुढे काय आहे काय नाही, पण इतकं सुंदर वातावरण आहे इकडचं.
तर फायनली आपण सेकंड लोकेशनला आलोय. Then तुम्ही सेकंड लोकेशन बघू शकता, खूप सुंदर आहे. सी बघू शकता तुम्ही, एका साईडला सगळे ऑलमोस्ट झाड आहे आणि एका साईडला छोटीशी एक तळं म्हटलं जाईल, एक नदी आहे. Then ती बघू आणि पुढे परत झाड आणि डोंगर. ठीक आहे, बघू शकता एका शॉटसाठी एवढ्या पाण्यात जावं लागते. ही आमची हिरो.
आता झालं. हा बरोबर, हात हेच. भाऊ भाऊ सूर्य गेला. खाली जाताना आहे ना पूर्ण श्वास स्टॉप करून ठेवायचा. वरती ये, वरती ये. अरे हात असे खाली काय रे, एक तर शेजारी असं नको करू. हात असे शेजारी ठेव. पाणी नको उडू लगेच, आधी मोकळी वरती ये, लुक दे, मग पाणी असेल तर. जा. घाबरलेले एक्सप्रेशन आले ना.
बरोबर.
अंग अंग झालं चिंब ज्वानीत भरल. ना ना रे ना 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 ना. माझं अंग अंग झालं ओलं चिंब, ज्वानीत भरला इश्काचा रंग.
अंग अंग झालं ओलं चिंब, ज्वानीत भरला इश्काचा रंग. माझं अंग अंग झालं ओलं चिंब, ज्वानीत भरला इश्काचा रंग.
सो फायनली आमची चहा आलेली आहे. Then बघू शकता, सीधी चाय, शुगर, फुल हार्ड वाली वाईब आहे.
ये शाम ढल तो ले जरा, ये शाम ढल तो ले जरा, ये दिल संभल तो ले जरा, मैं थोड़ी देर जी तो लूं, नशे के घूट पी तो लूं, नशे के घूट पी तो लूं, अभी तो कुछ कहा नहीं, अभी तो कुछ सुना नहीं, नहीं।
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. घे, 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 घे. नाही, ते त्याच्यासाठी नाही करू राहिला तो, ते तुझा ऍक्च्युअल वास घेऊ राहिला. तू काय खाल्लं आता नेमकं आमच्या परवाच्या हॉटेल मधलं तू काय खाल्लंस?
चला टाटा, भेटूया पुढच्या भेटीला. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घे, काळजी घे बरं का, विसरू नको आम्हाला. आणि नेक्स्ट टाइम परत तुला भेटायला येऊ. ओके, टेन्शन नको घेऊ. बाय बाय, घे काळजी. टाटा बाय बाय, घे काळजी, घे काळजी घे बरं का, लक्ष ठेव.
सगळा ओला आहे रे तू, सगळा ओला आहे तू. काळजी घे परबांची.
येऊ का? अरे जाऊ दे बाबा.
हळूवार वाऱ्यानं फुललं अंग, हिरव्या हिरव्या रानात मन माझं दंगल, भिडला अंगाला मातीचा रंग, माझा अंग अंग. हिरव्या हिरव्या रानात मन माझं दंगल, भिडला अंगाला मातीचा रंग, माझा अंग अंग झालं ओलं चिंब, ज्वानीत भरलं इश्काचा रंग. भिडला अंगाला मातीचा रंग, माझा अंग अंग.
झालं चिंब ज्वानीत भरला इश्काचा रंग. हा अंगाला मातीचा रंग, माझा अंग अंग झालं चिंब, ज्वानीत भरला इश्काचा रंग.
चिखल लावा.
हिरव्या रानात मन माझं दंगल, भिडला अंगाला
मन माझ दंगल, इश्काचा रंग.
यायचं की लावून.
हा हा,
स्टार्टिंग काय होती गाण्याची? हिरव्या हिरव्या रानात पुढं मन.
फुललं अंग हिरव्या हिरव्या रानात, मन माझं दंगल, भिडला अंगाला मातीचा रंग.
क्या हो गया?
पावसाच्या धारेन ओलं चिंब होऊन, हळूवार वाऱ्यान फुललं अंग. हिरव्या हिरव्या रानात मन माझं दंगल, भिडला अंगाला मातीचा रंग. माझं अंग अंग झालं चिंब, ज्वानीत भरला इश्काचा रंग.
चला पुढच्या लोकेशनला जाऊ आता, बघूया.
पळवे का काहीतरी ना, गाडीलकर कंपनी.
मक्का पार्टी
पळवेस टोल नाही का तुला?
हा, पळवे.
हे कोण घेऊ ठरवलं?
हे बघू शकता,
बस बस.
हे बघू शकता तुम्ही, असे छोटे छोटेसे शॉप.
ते काय गरम गरम.
सी.
गौरव, तू ब्लॉग करत त्यापेक्षा चांगलं बोलतात ते.
हा.
तू बोलायला पाहिजे.
राम राम भाई, राम राम भाई, चलो अभी.
हे सगळं असं बनवलेलं आहे, कृत्रिम आहे, नाही बनवलं.
नाही काय नाही.
शपथ.
बघू शकता तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे, खूप खतरनाक. हे खाली बघू शकता तुम्ही.
लय डोकं जातं हो, मला. अश्विनी, हे इथं एखादं देऊन टाक असलं.
मला काय म्हणायचं, असं घेऊ का? अशी ओढणी घेते म्हणून ओढणी खाली.
कंटिन्युटी आणायला ओढणी गेल्या पण आणायची. आंब्याचं झाड कसं आलं धोक्याच्या, धोका पत्करला पाहिजे. कविता वेगळी काढलं
काय आलं?
तिथली सगळी जमीन सरकून ते
खाली जाईल.
खाली दगड आहे.
जास्त जास्त लो लो वाटतंय तिथं, जास्त लॉस वाटतोय हो.
दगडावर डोकं ठेवा ना मग. थोडंसं थोडंसं उंच तिथं. ओढणी टाका. ओढणी आहे ना, ओढणी मॅडम.
बेभान ही हवा, मंद मंद गारवा, झोंबला शहारा, जीव झाला बावरा. पावसात.
मोहरले अंग, आकाशी उधळले इंद्रधनुचे रंग.
तर फायनली मॅडमचा मेकअप सुरू झाला आहे. बघू शकता तुम्ही यांचा मेकअप. आहे मॅम, डोळे उघडायच नाही सांगितलं.
ऍक्शन. ऐक ना, भूत लागली पाहिजे.
हे बघा, काय पाऊस तर नाही आला, पण अक्षरशः ऊन आले. त्याला 2 तास पावसाची वाट बघतोय. भाऊ काय वाटतंय? पण पाऊस तर नाही येते भाई, ऊन येते. तर आता ना आम्ही शॉर्ट कॅन्सल केलाय, आता आम्ही शिफ्ट चेंज करतोय.
चला आता गाडीवर थांबा तुम्ही.
हो सर, पाऊस येत नाही, कसं वाटतंय?
तुम्ही सगळे प्रार्थना करा पाऊस यावा आणि आमचं शूटिंग लवकर संपावं.
सर पार दोनदा 10 वेळेस चक्कर मारून आले तिकडं पावसाची वाटणार. तर मित्रांनो आम्ही आता आलोय जेवण करायला. बघू शकता तुम्ही सर्व.
कांदा
आम्ही मागवले पनीर, पनीर काजू आणि पोळी.
इकडे दे.
हे तर तुम्हाला माहितच असेल, कांदा,
ही मिरची.
याची मिरची, दाल तडक्याची मिरची. तर आता जेवण करतो.
तुम्ही कुठं बघता? इथं बघायचं. ऍक्शन.
जेवण झाल्यानंतर आम्ही काय करत असेल, एनी गेसेस? बघू शकता हे बघा.
युट्यूब चॅनल आहे का? आपण प्रमोशन करूया. कर ना.
ओ येईल की हो, असं नका म्हणा.
हो, सेल्फी कॅमेरा घे ना.
एक मिनिट सर, कसं वाटलं आज तुम्हाला काम? का फर्स्ट आहे?
विचारायला म्हणजे कसं आपण त्याला कट करून
हे सॉन्ग माझं फर्स्ट आहे, चौथं सॉन्ग आहे माझं.
हा नाही ह्या प्रोडक्शनचं
नाही, ह्या प्रोडक्शनला पहिलंच आहे.
सरांचं पहिलं आमच्यासोबत पहिलं प्रोडक्शन मधलं पहिलं काम आहे. सर कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी वाटलं, झकास, कडक, जबरदस्त, अतिशय भारी असं डिरेक्शन, एकदम भारी प्रोडक्शन टीम, चांगले अभिनेत्री, अभिनेता मी स्वतः, आणि सगळेच मंडळी खूप प्रेमळ आहेत, खूप चांगल्या स्वभावाचे, चांगल्या मनाचे आहेत. आमचं हे सॉन्ग मराठीतलं असं पहिलं रोमॅन्टिक लव्ह सॉन्ग आहे. आपण नक्की बघा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या आधीच्या गाण्याला आपण जसं प्रेम दिलं तसंच या गाण्यालाही प्रेम द्या, एवढीच आपल्याकडून अपेक्षा. धन्यवाद.
Thank you sir.
अमुक स्कीम आहे, तेवढी तमुक स्कीम आहे. फ्रीमध्ये रिचार्ज मारून द्या ना.
मॅडम कसं वाटतंय? मॅडमच्या तोंड, मॅडमच्या एक्सप्रेशन का आलं, मॅडमला काय फील होतंय?
तो मला एक बाईक
पण आता काय करणार आहे ना.
नंतरच्या कामाच्या एक्सपिरियन्सच्या बाबतीमध्ये आणि याची माझ्या युट्यूबला टाकायला.
सर कसं वाटलं तुम्हाला आज आमच्या सॉन्गमध्ये? आज तुम्ही आमच्याकडे आमच्या प्रोडक्शनला फर्स्ट टाइम काम करताय, तर कसा अनुभव होता तुमचा?
खूप छान प्रोडक्शन आहे आणि खूप मेहनती लोक आहेत, सगळे ते सगळे चांगले आहेत.
Thank you sir. दाखवा. तर मित्रांनो ह्या सरांनी बी खूप खूप हेल्प केली आमची. तर सर खरंच thank you तुमचं मनापासून. आणि खरंच तुम्ही आमच्यासाठी खूप काय केलं आहे, म्हणजे 2-2 3-3 तास ट्रॅव्हलिंग केली, ते पण बाईकवर एवढ्या पावसात, आणि सगळं मॅनेजमेंट केलं त्यांनी आमच्यासाठी. तर खरंच सर खरंच thank you so much. कसं वाटलं तुम्हाला?
मस्त.
तुम्ही फर्स्ट टाइम आमच्यासोबत होतात, काय अनुभव कसा होता तुमचा आमच्यासोबतचा?
अनुभव काय सांगायचा, चांगला. दिवस दिवस केव्हा गेला कळाला नाही, वेळ केव्हा गेला कळाला नाही.
<laughs> हां, thank you, thank you so much sir.
fast.
तर फायनली मित्रांनो सर निघता इथून आणि पॅकिंग पण झाली आहे आणि सरांनी खूप काय केलं.
काढलं का सगळं?
सर झालं तुम्ही, thank you so much, तुम्ही खूप काय केलं आहे आमच्यासाठी. कसं वाटलं सर तुम्हाला?
एकदम छान.
ओके ना, thank you so much sir, thank you. तर सर निघतायत आता अँड त्यांना आता लास्टवाला अलविदा करणार आहे आणि आम्ही पण निघणार इथून.
हे घेतलं गाडी सगळं काढलं ना?
जेवण करायचं आणि then go home. तर bye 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 sir. Sir चालले आता. तर मित्रांनो फायनली आमची शूटिंग संपली आहे, आमचं सॉन्ग कंप्लीट झाले असं जाहीर करतो, पण थोडंसं बाकी राहिले ते सनलाईट नसल्यामुळे आणि नाईट झाल्यामुळे तर नाही करता येणार आहे. तर ते आम्ही परत आमच्या गावालाच, म्हणजे I guess Bhandardara नाही तर शिरूरलाच करणार आहे, नाही तर मग पारनेरला.
हा. रूपाच्या राणीच गोजिरवाणीच फुलापरी माझ सजलं अंग. ओठाच्या लालीला मधाळ स्पर्शाला ह्या तारुण्याला आला नशेचा रंग. माझं अंग अंग झालं ओलं चिंब, ज्वानीत भरला इश्काचा रंग.